Audio Jungle. Audio Jungle.
पाडळी गावात ख्रिसमस उत्साहात साजरा. माता माऊली यात्रा महोत्सव वर्ष चौथे व ख्रिस्त जयंती दोन हजार वीस मौजे पाडळी शांतीनगर येथे प्रभू येशू ख्रिस्तांच्या जन्माच्या पूर्वसंध्येला प्रार्थना सभेचे आयोजन केले होते. यावेळी प्रमुख पाहुणे ब्रदर काकासाहेब आल्हाट, पास्टर नवगिरे हे उपस्थित होते. त्यांनी येशूने संपूर्ण जगाला शांतीची शिकवण दिली असे सांगितले. त्यामुळे आपण ती शिकवण जीवन जगत असताना अंगीकारली पाहिजे व त्यातून आपले जीवन समृद्ध केले पाहिजे असे विचार व्यक्त केले. तसेच या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून हजर असलेले वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र राज्य सचिव प्राध्यापक किसन चव्हाण सर यांनी पाडळी व पंचक्रोशीतून उपस्थित असलेल्या सर्व नागरिकांना माता माऊली यात्रा महोत्सव व ख्रिस्त जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. आपले मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले की, पूर्वी या देशामध्ये मनुस्मृती होती व येथील बहुजन वर्गाला या मनुस्मृती नामक ग्रंथाने मानसिक दृष्टीने गुलाम बनविले होते. तसेच मानवाच्या विविध स्वातंत्र्यावर निर्बंध लादले होते. या मनुस्मृती नामक ग्रंथाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दहन केले व भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून भारत देशातील नागरिकांना विविध अधिकार बहाल केले. त्यामध्ये शिक्षणाचा अधिकार, आपले मत व्यक्त करण्याचा अधिकार, धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार दिला व त्याचबरोबर श्रद्धा व उपासनेचा देखील अधिकार दिला. त्यामुळे हा सण उत्सव आपण मोठ्या आनंदात व उत्साहात साजरा करत आहोत. ते पुढे म्हणाले की, प्रभू येशूने संपूर्ण मानवजातीवर प्रेम करण्याची शिकवण दिली. प्रभू येशू म्हणतो की आपल्या शत्रूवर देखील प्रेम करा. त्याचबरोबर जेव्हा प्रभू येशूला क्रुसावर दिले तेव्हा प्रभू येशू म्हणाले की, हे पित्या, त्यांना क्षमा कर, कारण हे काय करत आहेत हे त्यांना समजत नाही.
प्रसार करायचा. हे भारत देशाचं एक वेगळेपण आहे, वेगळं वैशिष्ट्य आहे.
तीच शिकवण घेऊन येशूच्या अनुयायांनी मिशनरी भारत देशातील वंचित, पीडित, शोषित, अनाथ, दलित, उपेक्षित घटकाचे अश्रू पुसण्याचे काम केले व येथे प्रचंड मोठ्या प्रमाणावर समाजकार्य उभे केले.
आणि त्याचं कारण मित्रांनो, त्याचं कारण कशामध्ये आहे? अनेक धर्माचे लोक या देशामध्ये राहतात, शांततेने राहतात, गुन्ह्या गोविंदाने राहतात, आपल्या आपल्या धर्माचं आचरण करतात, प्रसार आणि प्रचार करतात.
याचे संपूर्ण श्रेय ख्रिश्चन मिशनरी लोकांना जाते असे प्रतिपादन केले.
हे धार्मिक स्वातंत्र्य आम्हाला
यावेळी विविध सांस्कृतिक स्पर्धेचे आयोजन समितीकडून करण्यात आले होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जे भारतीय राज्यघटना संविधान अर्पण केलेलं आहे.
त्यामध्ये पायल व कोमल जालिंदर कांबळे यांच्या दोन मुलींनी अप्रतिम असे नृत्य सादरीकरण केले.
इमॅन्युअल चर्च शांतीनगर
महिला संगीत खुर्ची, पुरुष सं पुरुष संगीत खुर्ची तसेच उत्कृष्ट हार्मोनियम वादक स्पर्धेला प्रतिसाद मिळाला.
प्रभू येशू जन्म उत्सव समितीच्या वतीनं
संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचलन संजय कांबळे सर, सहकारी डॉक्टर नितेश कांबळे, सुहासदादा कांबळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन समिती उपाध्यक्ष जितेश कांबळे व अशोक कांबळे यांनी केले.
प्रभू येशूच्या जन्मदिनाच्या पूर्वसंध्येच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांनी अतिशय
यावेळी व्हीबीएचे शेवगाव तालुका अध्यक्ष शेख प्यारलालभाई, तालुका संघटक सलीम जिलानी, पाडळीचे माजी सरपंच अशोक गर्जे, पत्रकार वजीर शेख, समिती अध्यक्ष बाबासाहेब राजगुरू, उपाध्यक्ष जितेश कांबळे, अशोक कांबळे, जालिंदर कांबळे, पास्टर विजय कांबळे, डॉक्टर संदीप मच्छिंद्र कांबळे,
मार्मिक असं प्रवचन केलं, असे पास्टर काकासाहेब आल्हाट, ज्यांनी आता उद्याच्या नाताळाच्या सणाच्या तुम्हाला शुभेच्छा दिल्या, असे या गावचे माजी सरपंच.
कारण सरांनी प्रत्येक वेळेस
रोहिदास नाना कांबळे, पोपट कांबळे, विमा सल्लागार लाजरस कांबळे, संदेश कांबळे, आनंद कांबळे, येशुदास खरात, बाळासाहेब कांबळे सर, प्रतीक कांबळे, अमोल ढगे, जय कांबळे, कृपेश कांबळे, प्रेमकुमार कांबळे, येशुदास मोहन कांबळे, विनोद कांबळे, आप्पा कांबळे, निलेश कांबळे, अमोल कांबळे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रश्नार्थक नजरेने आणि प्रश्न विचारून संपूर्ण शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यामध्ये आपल्या नावाचा एक दबदबा कायम केलेला आहे. सरांनी या ठिकाणी आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलं. निश्चितच सर, ते चिमणीसारखं आम्ही काम करायचा प्रयत्न करू. पुन्हा एकदा सरांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी सरांचा आणि छोटासा सत्कार या ठिकाणी आम्ही अरेंज केला.
प्रतिनिधी वजीर शेख.